सन्माननीय व्यासपीठ, खरोखर खूप दिग्गज मातब्बर मंडळी इथे आहेत. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. दुसरा विनम्र दुसरं अभिवादन वल्लरीच्या व्यंकटेश कल्याणकर सर, त्यांच्या पत्नी, पूर्ण कुटुंबाला, अगदी त्या छोटी सहित म्हणेन मी की पुढचं बाळखडू मिळतंय छोट्या मुलीला. एक शिक्षक आणि मुख्याध्यापक असल्यामुळे माझं पहिल्यांदा त्या छोटीकडे लक्ष गेलं की तीसुद्धा छान तयार होते ह्या सगळ्यांमध्ये. म्हणजे खूप खूप हा खरोखरच गगन भरारीच घेऊ देत वल्लरीने, अशा खूप खूप मनापासून शुभेच्छा. कारण मी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून संपर्कात होते, पण मोगरापासून कुमुदिनी एवढी वाट पाहावी लागली. मोगरापासून सुरुवात केली, सतत संपर्कात होते, पण प्रत्येक गोष्टीसाठी योग यावा लागतो, तो आज आलाय. मला खूप आनंद होतोय की कुमुदिनीमध्ये मला माझ्या कविता सादर करता आलेत. आणि आत्ता इथे उपस्थित रसिक प्रेक्षक यांनासुद्धा माझं विनम्र अभिवादन. आता मी माझी एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे कोकण. लहानपणापासून आईवडिलांबरोबर कोकणात गेल्यामुळे वारंवार वर्षातून 4 वेळा कोकणाविषयी खूप आत्मीयता आहे, आस्था आहे, प्रेम आहे. अजूनही तिथे घर आहे आणि कोकणातल्या आठवणी खूप छान आहेत माझ्या, आणि म्हणून मला कोकण या विषयावर कविता सादर करावीशी वाटली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझं कोकण. माझ्या कोकणबद्दल काय म्हणून लिहावं, माझ्या कोकणबद्दल काय म्हणून लिहावं. अहो इथं पोचल्यावर मन कसं प्रसन्न व्हावं, इथं पोचल्यावर मन कसं प्रसन्न व्हावं. माझी कुलदेवी सातेरी इथेच तर राहते, माझी कुलदेवी सातेरी इथेच तर राहते. तिला पाहिल्यावर आनंदा भरते येते, तिला पाहिल्यावर आनंदा भरते येते. हिरवागार निसर्ग हाच ठेवा, हिरवागार निसर्ग हाच ठेवा. काजू आणि आंब्यांचा यथेच्छ मेवा, काजू आणि आंब्यांचा यथेच्छ मेवा. उकड्या तांदळाची पेज अन कैरीची चटणी, उकड्या तांदळाची पेज अन कैरीची चटणी, फणस अन वालीची भाजी, शेवरं नि आंबोळ्या, घावन आणि शिरवळ्या, शेवरं नि आंबोळ्या, घावन आणि शिरवाळ्या, अशा असंख्य चविष्ट पदार्थांनी सजलेलं ताट. किती वर्णावा तो कोकणचा थाट, किती वर्णावा तो कोकणचा थाट. नितळ स्वच्छ समुद्रकिनारे, नितळ स्वच्छ समुद्रकिनारे, भन्नाट वारे आणि उंचच उंच डोंगर. असं माझं कोकण रुबाबदार, असं माझं कोकण रुबाबदार. माझं कोकण म्हणजे तांबडी माती, नारळी आणि पोफळी.
तांबडी माती, नारळी आणि पोफळी, इथल्या माणसांच्या काळजात भरली शहाळी, इथल्या माणसांच्या काळजात भरली शहाळी. इथलेच सद्गुरू आणि इथलेच रामेश्वर, इथलेच सद्गुरू आणि इथलेच रामेश्वर, साथ घालता इच्छा होई सफल, साथ घालता इच्छा होई सफल. माझ्या कोकणबद्दल काय म्हणून लिहावं, इथं पोचल्यावर मन कसं प्रसन्न व्हावं, इथं पोचल्यावर मन कसं प्रसन्न व्हावं. धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा.
माननीय ताठे सर यांना मी नम्र विनंती करते, आपण शमिका मॅडम यांचा सन्मान करावा.